नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा. पण त्याआधी चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच आणखीन कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. चला तर कथेकडे वळूया. मुलं वयात येताना. मुलं वयात येताना भावनिक त्याबरोबर शारीरिक बदल घडत असतात. कधी कधी मुलांमध्ये खूप राग येणे, कधी खूप उदास वाटणे, अचानक एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटणे असे होत असते. त्यामुळे मुलांना आपलेपणाची जाणीव करून देऊन त्यांच्याशी हितगुज साधणे खूप गरजेचे असते. कारण या वयात मुलांना आईवडिलांचे मत शक्यतो पटत नसते. त्यामुळे आईवडिलांनी मित्रमैत्रीण बनून त्यांना समजावून सांगणे गरजेचे असते. या वयात एखादी वाईट घटना त्यांच्यासोबत घडली तर त्या बालमनावर आयुष्यभर त्या आठवणीचा ठसा उमटतो. सावी, आवरलं का तुझं? शाळेला जायचं नाही का? उठ पटकन. आईच्या आवाजाने सावी चटकन उठली आणि आवरायला पळाली. काय चाललंय या मुलीचं? उशिरापर्यंत मोबाईल बघत बसायचं आणि हा असा कॉलेजला जायला उशीर करायचा. रमा तिची आई म्हणाली. अगं सकाळ सकाळी तू चिडतेस कशाला? उमेश सावीचे बाबा तिच्या आईला म्हणाले. तोपर्यंत सावी आवरून आली. ब्रेकफास्ट ठेवलेला तोही न खाताच गेली. हे बघा, नाश्ताही या पोरीनं केला नाही. अगं जाऊ दे, खाईल काहीतरी कॅन्टीनमध्ये, काळजी नको करूस, उमेश म्हणाला. दहावीमध्ये शिकत असणारी सावी खूप शांत, साधं राहणीमान, नुकतीच वयात आलेली कुमारी, दिसायला सुंदर, शांत, लाघवी स्वभावाची. नववीमध्ये पहिला क्रमांक मिळवला म्हणून बाबाने मोबाईल घेऊन दिला. रमा म्हणाली. मोबाईल घेऊन दिल्यापासून पोरीची सगळीच चिन्ह बदललेली आहेत. तरी मी तुम्हाला सांगत होते मोबाईल घेऊ नका, पण ऐकलं तर खरं. पोरीचं जेवणाकडे अभ्यासाकडे लक्षच नाही, सारखं चालूच असतं व्हॉट्सअप, फेसबुक, काय ते नवीन फॅड. अगं चिडू नकोस, मी बघतो तिच्याकडे, संध्याकाळी मी बोलतो तिच्याशी. असं म्हणून उमेश कामावर गेला. रमा स्वयंपाक उरकून घर आवरत होती. कपड्यांच्या घड्या नीट करून सावीचं कपाट आवरू लागली. सगळं कपाट अस्ताव्यस्त पडलं होतं. कपडे अक्षरशः चिंध्या कोंबल्यासारखे कोंबले होते. रमा तर वैतागलीच. काय हे कपाट असं? सावी आत्तापर्यंत अशी वागली नव्हती. नीटनेटकेपणा तिला आवडतो. लक्ष कुठं आहे तिचं आजकाल काय माहीत. कपाट आवरताना रमाला सावीच्या कपाटातून चिठ्ठी सापडली. राजची चिठ्ठी होती, कारण त्या चिठ्ठीवर तसा त्याचा उल्लेखही होता.
ते पाहून रमाला अक्षरशः राग डोक्यात गेला. काय मुलांचं वय, हे काय चाललंय? तिने नवऱ्याला लगेच कॉल करून सांगितलं आणि रागानेच म्हणाली, तरी मी म्हणत होते की हिला मोबाईल देऊ नका, पण तुम्ही ऐकलत का माझं? काय त्याचा दुष्परिणाम झालाय पाहताय ना? अगं तू किती रागावतेस? अगं हे वय असतं, नाही कळत मुलांना, एक प्रकारचं आकर्षण. हे बघ, तू शांत हो, मी बघतो आल्यावर. तू काही झालंय असं दाखवू नकोस, नाहीतर ती सगळ्या गोष्टी लपवून ठेवेल. तिला तुझी गरज आहे, एक मैत्रीण म्हणून समजावून सांग. ती नक्कीच ऐकेल, मला माहिती आहे. सावी समजून घेईल. तिच्या शाळेतही बोलावलं आहे, तिच्या मॅडमचा कॉल आला होता. जाऊन येईन मी वेळ मिळाला की. रमा म्हणाली, हां तिच्या शाळेत जाऊन या आणि तुम्ही म्हणताय तसं करेन, नाही रागावत तिच्यावर. तुम्ही आल्यावर बोलू तिच्याशी दोघं. मी फोन ठेवते, आल्यावर बोलू. रमाने कॉल ठेवला. आहे तसं कपाट तिचं ठेवलं, जेणेकरून सगळं कळलंय हे तिला दाखवायचं नव्हतं. संध्याकाळी सावी आली. रमाने तिच्या आवडीची पावभाजी आणि गुलाबजाम बनवले होते. रमा म्हणाली, सावी आलीस तू? चहा देऊ की कॉफी? सावी म्हणाली, आई मला कॉफी दे. रमा म्हणाली, आज कसा दिवस गेला बाळा? सावी म्हणाली, आई खूप छान गेला. बोलतानाही सावीच्या हातात मोबाईल होता. तो पाहत ती आईशी गप्पा मारत होती. तोपर्यंत सावीचे बाबाही घरी आले. बाबा म्हणाले, सावी कधी आलीस तू? सावी म्हणाली, आत्ताच आले बाबा. उमेश फ्रेश होऊन डायनिंग टेबलवर बसले. बाबा म्हणाले, सावी अभ्यास कसा चाललाय? सावी म्हणाली, छान चाललाय बाबा. रमा म्हणाली, सावी आम्हाला तुझ्याशी बोलायचं आहे, चल आज गप्पा मारूया, आधी फोन ठेव हातातून. सावी म्हणाली, ओके. रमा म्हणाली, लहानपणी सावी सावी करता करता अगदी दमून जायचे. एवढीशी सावी मोठी झालीये, दोघांनाही कळलंच नाही गं. तू जे म्हणशील ते आम्ही देत असू. एकुलती एक म्हणून खूप लाडाकोडात वाढवलं तुला. आज अशा गोष्टी लक्षात आल्या की ज्यामुळे तुझ्याशी बोलतोय. हा खूप महत्त्वाचा तुझ्या आयुष्यातील टप्पा आहे असं वाटलं, ज्यात काही वेळा आईबाबा चुकीचे वाटतात. तुला एक सांगतो सावी, आज आम्ही आईबाबा नाही तर तुझे मित्रमैत्रीण आहोत. रमा बोलू लागली, बाळा हे वय खूप नाजूक असतं. ह्यात काही चुका झाल्या तर आयुष्य खराब होऊ शकतं. यात आपल्याला बाह्य जग खूप सुंदर दिसतं, पण त्याचं भयंकर रूपही आहे. ह्या वयात कोणीतरी आवडणे, कोणाविषयी प्रेम वाटणं ह्या गोष्टी होतात, पण ते एक आकर्षण असतं. त्या प्रेमाला आकर्षणाला अंत नाही. आयुष्य भुलवणारं प्रेम.
त्याचा खड्डा पार करणंच गरजेचं आहे. कारण त्या खड्ड्यात पडलो तर ध्येयाला मुकलो. या मार्गात जे अडकले जातात ना त्यांचे आयुष्य फसते. या अडथळ्याला पार करणं गरजेचे आहे. तुला काय व्हायचं आहे सावी? बाबांनी विचारलं. मला डॉक्टर व्हायचे आहे बाबा, सावी म्हणाली. सावी, तुझ्या निकालाविषयी बोलण्याकरता तुझ्या मॅडमने शाळेत बोलावलं होतं. तुझा निकाल पाहून मला धक्काच बसला. पहिला नंबर काढणारी सावी आज काटावर पास झाली. सावी, काय झालं? काय कारण आहे? तुला वाटते का हे मार्क असेच राहिले तर तू डॉक्टर होशील? तुला ॲडमिशन मिळेल का या गुणवत्तेवर भविष्यात? सावी रडू लागली. आई बाबा, मी चुकले. सावीने कपाटातून चिठ्ठी आणून दाखवली. आई बाबा, मला राज आवडतो. रमा. बाळा, पण या गोष्टीला अंत आहे का? रमा म्हणाली. आवडतो तर पुढं काय? सावी म्हणाली. माहीत नाही. रमा म्हणाली. बाळा, हे आकर्षण असतं या वयात. यातून सगळे जातात. हे वय खूप लहान आहे गं सावी. यात अडकायचं नाही बाळा. पुढे आयुष्य पडलंय तुझ्या. असं भरकटू देऊ नकोस बाळा. तुमचं वय काय बाळा? हा मार्ग निवडलास तर ध्येयाला मुकावं लागेल. बाबा म्हणाले. यातून सावी तुला बाहेर पडावंच लागेल. ह्यात सावधान सतर्क राहून प्रवास करणं गरजेचे आहे. सावी म्हणाली. आई बाबा, मी खूप चुकीचे वागले. शाळेतील इतर मुलींना बघून त्यांच्यासारखं अनुकरण करत होते मी. पण मला तुम्ही माफ करा. मी यातून लवकर बाहेर येईन. बोर्ड परीक्षेत चांगले मार्क मिळवेन. तुम्ही आहात ना माझ्यासोबत? रमा म्हणाली सावीचा हात हातात घेत. बाळा, आम्ही नेहमी तुझ्यासोबत असू. तू काळजी करू नकोस. बाबा सावीच्या डोक्यावरून हात फिरवत. बाळा, तुला जीवनात कसलाही अडथळा येऊ दे, आई बाबा तुझ्यासोबत आहेत. सावी आज मनमोकळ्या गप्पा आणि मनातलं सगळं सांगून मोकळी झाली होती. तिलाही खूप हलकं झाल्यासारखं वाटत होतं. तिच्या आईबाबांना पण समजलं. काम तर रोजच आहे, पण मुलांना वेळ देणं, मनमोकळ्या गप्पा मारणंही किती महत्त्वाचं आहे. मुलं वयात येताना त्यांची रागराग चिडचिड होत असते. शरीरातील हार्मोनल बदल, त्यामुळे मूडही बदलत असतो. पण त्यावेळी मुलांना विश्वासात घेऊन त्यांना बोलतं केलं पाहिजे. त्या काळात आईबाबा मुलांचे मित्र होऊन त्यांच्या शंकांचे निरसन केले पाहिजे. जर या वयात त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं तर त्यांचं आयुष्य भरकटलं जातं. काय मग, कशी वाटली आजची कथा? नक्कीच आवडली असेल. तुम्हीही तुमच्या मुलांकडे लक्ष द्या आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.